सर्वांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. सर्व भाज्या मी इथे एका कढईमध्ये घेतल्या आहे. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे दही घालून घेणार आहे. त्यानंतर हळद, मीठ, धना पावडर आणि लाल तिखट मीठ टाकणार आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घेणार आहे छानपैकी. त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपण 2 मोठ्या आकाराचा कांदा, लसूण आणि आलं पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे 2 मोठे टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. त्यानंतर एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, हळद, लाल तिखट इथे मी घालणार आहे. आपण जी पेस्ट केली होती आलं लसूण कांद्याची ती पण मी याच्यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटोची पेस्ट मी इथे घालणार आहे. 5 मिनिट चांगलं परतून घेणार आहे. मसाला छानपैकी आपण इथे परतून घेऊया 5 मिनिट. आपला इथे मसाला झालेला आहे. लगेचच आपण जे भाज्यांचे मिश्रण केले होते ते याच्यामध्ये ॲड करूयात. ते पण चांगले मिक्स करून घेऊयात आणि वाफ काढून घेऊया. थोडीशी इथे मी पुदिन्याची पाने देखील घातलेली आहे. आपली 50% इथे भाजी शिजलेली आहे. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी इथे. छानपैकी एक उकळी काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये मी फक्त जिरे आणि मीठ आणि एक लवंगाचा तुकडा टाकलेला आहे. आपला तिकडे भात शिजतोय तोपर्यंत आपण इकडे कांदा लालसर भाजून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर मी इकडे घातलेली आहे ग्रेव्हीमध्ये. आपली इथे भाजी शिजलेली आहे. तांदूळ पण आपला 80% इथे शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता मी तांदळातले सगळे पाणी चाळणीमध्ये गाळून इथे थर लावून घेणार आहे. मी एक थर लावलेला आहे. त्यानंतर आपण दुसरा थर लावून घेऊया आणि त्यावरती मी भाजलेला कांदा, कोथिंबीर आणि फूड कलर ॲड करणार आहे आणि 15 मिनिटे छान झाकण ठेवून आपण पुलाव होऊन देऊयात. आपला इथे पुलाव रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि मोकळा झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.